सांगलीत आज शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल संजय राऊत यांचा, यांचा जाहीर निषेध करण्यात आला संजय राऊत यांनी एकट्या नीलम गोऱ्हे यांचाच नव्हे तर महाराष्ट्रातील समस्त महिला भगिनींचा अवमान केला नीलम गोऱ्हे अत्यंत हुशार असून महिलांचा आहेत राज्यात कुठेही महिलांवर अन्याय अत्याचार झाल्यासतात त्वरित त्या ठिकाणी पोहोचून त्या महिलांना आधार देण्याचं काम करतात अशा निलमताईंचा खासदार संजय राऊत यांनी अपमान केला म्हणून आज त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आम्ही निषेध केला असं मत शिवसेना सांगली जिल्हा महेंद्र महेंद्रभाऊ चंडाळे महिला आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे यांनी यावेळी व्यक्त केला या आंदोलनास शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख माननीय श्री महेंद्रभाऊ चंडाळे सांगली जिल्हा सहसंपर्क प्रमुख रावसाहेब बाबा सांगली जिल्हा महिला आघाडी संपर्क प्रमुख मान्य सुनीता तई मोरे सांगली जिल्हा प्रमुख महिला आघाडी माननीय रुक्मिणीताई आंबिगिरे मान्य हरिभाऊ लेंगरे प्रमुख सांगली मान्य समीर लालबे मिरज विधानसभा प्रमुख मान्य सिंग राजपूत मिरज शहर प्रमुख मान्य महादेवराव सावंत युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष माननीय अण्णासाहेब देशमुख राष्ट्रीय कर्मचारी सेना जिल्हाध्यक्ष मान्य शरद यमगर बांधकाम कामगार सेना जिल्हाध्यक्ष मान्य सारंग पवार शिवसेना वैद्यकीय कक्षा प्रमुख सांगली शहर महिला आघाडीच्या मान्य राणा राजपूत मिरज प्रमुख माननीय राणीताई कमलाकर सांगली शहर प्रमुख मान्य पायल पाटील सांगली शहर प्रमुख मान्य राजाश्री कोळी सांगली उपशहर प्रमुख शिला आपटे उपशहर प्रमुख सांगली मान्य प्रज्ञा वाळके मिरज उपशहर प्रमुख मान्य रेखा लोहार सांगली उपशहर प्रमुख माननीय उषा वारे मिरज उपशहर प्रमुख उपस्थित होते एवन अपडेट न्यूज सांगली गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतो की संजय राऊत नावाचा हा दुष्कर्मी विद्रुप व्यक्ती प्रत्येक वेळी राजकीय प्रसिद्धीपोटी काही ना काही चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य या ठिकाणी करत असतो बाळासाहेबांची शिवसेना अडचणीत आणण्याचं काम सुद्धा या व्यक्तीकडून झालं होतं परंतु सन्माननीय महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदेसाहेब यांची ओळख आहे आणि ह्यांनी जागतिक उठाव करून या ठिकाणी शिवसेनेचं शिवधनुष्य पेरलं आणि हिंदुत्वासाठी प्रखरपणे या महाराष्ट्राच्या गतिमान विकासावर काम केलं खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांच्या कामाच्या पद्धतीनं या ठिकाणी वाढवलेली उंची पाहता या ठिकाणी आणलेल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या योजना पाहता आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणूनच आमच्या महिलांच्या आधारस्तंभ असलेल्या आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करणाऱ्या निलमताई गोरे या आमच्या नेत्या यांच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या या संजय राऊतचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे त्याच्या फोटोला चपलं मारलेली आहेत आणि त्याला पायाखाली तुडवून जशाच तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे खऱ्या अर्थानं जर संजय राऊतनं या पद्धतीचं वक्तव्य थांबवलं नाही तर शिवसेना या ठिकाणी आपलं आंदोलन अतितीव्र करून त्यांना जशाच तसं उत्तर देऊन या ठिकाणी सुधारण्यासाठी भाग पाडेल या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतोय संजय राऊतांसारखी माणसं महिलांचा वारंवार अपमान करतात त्यांना वाईट शब्दात वर्ण त्यांच्या बाजूने स्तंभ आहेत आणि आशा अशा यांच्यावर वक्तव्य करणाऱ्या रा संजय राऊतांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध